एका गावात ChinkiAniMini नावाच्या दोन मैत्रिणी राहत होत्या. दोघीही एकाच वर्गात शिकायच्या आणि शाळेत एकत्र बसायच्या, पण त्यांचे स्वभाव खूप वेगळे होते. चिंकी शांत, अभ्यासू, पुस्तकांची आवड असलेली मुलगी होती. मिनी थोडीशी खोडकर, नाचायला, खेळायला आणि मस्ती करायला खूप आवडायचे. तरीही त्यांची मैत्री घट्ट होती, कारण दोघी एकमेकींचा आदर करत आणि एकमेकींचं ऐकत. शाळेत चित्रकला स्पर्धा होती. चिंकी चित्र चांगलं काढू शकत नव्हती, पण मिनी होती कलाकार. चिंकीला बघून ती म्हणाली, "घाबरू नको, मी तुला शिकवते." मिनीने चिंकीला रंग वापरणं, ब्रश वापरणं शिकवलं. चिंकीने तिचं आभार मानलं. स्पर्धेत दोघीने सुंदर चित्र काढली आणि दोघींना बक्षीस मिळालं. पावसाळ्यात एक दिवस मिनीचा छत्री हरवली. शाळा सुटली, जोराचा पाऊस पडत होता. चिंकीने काही न विचारता तिची छत्री मिनीला दिली आणि म्हणाली, "तू आधी जा, मी थांबते." मिनीच्या डोळ्यात पाणी आलं. तिची खोडकर पण मनमिळाऊ स्वभावासाठी चिंकी तिची खरी मैत्रीण ठरली. दोन वेगळ्या स्वभावाच्या मुली, पण एकमेकींवर प्रेम करणाऱ्या. ChinkiAniMini सर्वांना शिकवून गेल्या की शिकवण: मैत्री म्हणजे एकमेकांना समजून घेणं आणि मदतीला धावणं. वेगळे स्वभाव असूनही खरी मैत्री नातं घट्ट करतं.